शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राजधानी दिल्लीत अक्षरशः किल्ल्याचे स्वरूप आले. सर्व बाजूंनी सीमा सील केल्यामुळे दिल्लीत राष्ट्रीय राजधानी प्रदेशात मंगळवारी अनेक ठिकाणी वाहतूक गोंगलगाईच्या गतीने सुरू होती. पोलिसांनी शेतकऱ्यांच्या अडचणीत अडथळा आणण्यासाठी सिंघू आणि टिकरी सीमेवर अनेक स्तरावर बॅरिकेड्स लावले आणि वाहतूक रोखले, वाहतूक कोंडी झाली. दिल्लीत मोठ्या सुरक्षा कवचाखाली दंगलीविरोधी पथक तैनात करण्यात आली आहे. अनेक प्रमुख रस्त्यांवर प्रवेशाचे नियमन करणारे धातूचे आणि काँक्रीट बॅरिकेड्स, लोखंडी खिळे लावण्यात आलेले आहेत. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवल्याने गाझीपूर सीमा भागात वाहतूक कोंडी झालेली आहे. नोएडा असेल, दिल्लीच्या जोडणाऱ्या मुख्य मार्गाच्या अर्ध्या भागावर बॅरिकेड्स लावून एकाच वेळी फक्त दोन वाहनां जाण्याची परवानगी होती. गाझीपूर सीमेवरील सर्व्हिस रोडवरील हजारो पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले. दिल्ली मेट्रोने शेतकऱ्यांचा मोर्चा लक्षात घेऊन नऊ स्थानकावर प्रवेश प्रवेशां प्रवाशांचे प्रवेश आणि बाहेर पडण्याचे नियमन केले आणि काही दरवाजे बंद केले. मात्र तरीही शेतकरी मोठ्या प्रमाणात दिल्लीत दाखल झालेले आहेत. काय आहे मागण्या? बाजारातील अनिश्चिततेचा सामना कर करणाऱ्या शेतकऱ्यासाठी किमान आधारभूत किंमत एम एस पी हमी देणारा कायदा लागू करावा. विद्युत कायदा दोन हजार वीस रद्द करावा. लखीमपूर खेरी येथे मारल्या गेलेल्या शेतकऱ्यांना भरपाई आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहभागी असलेल्यावरील खटले मागे घ्या. मागील आंदोलनादरम्यान मरण पावलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना भरपाई द्या. भूसंपादन कायदा दोन हजार तेरा पुनर्स्थापित करणे आणि जागतिक व्यापार संघटनेतून माघार घेणे. सहा महिन्याचे रेशन आणि डिझेलसोबत दिल्लीच्या दिशेने कूच करणाऱ्या हजारो शेतकऱ्याचे म्हणणे आहे की हे दीर्घ आंदोलनासाठी सज्ज आहेत. सहा महिने पुरेल इतके रेशन आणि डिझेल घेऊन त्यांनी आंदोलन सुरू केले आहे. सुईपासून ते हातोड्यापर्यंत आमच्याकडे ट्रॉलीमध्ये दगड फोडण्यासाठी आवश्यक असलेले सर्व गोष्टी आहेत. सहा महिन्याचे रेशन घेऊन आम्ही आमचे गाव सोडलेले आहेत. स्टेडियमच्या तुरुंगात रूपांतराचा प्रस्ताव फेटाळला. मंगळवारी राष्ट्रीय राजधानीकडे शेतकऱ्यांचा मोर्चा पाहता बनवा स्टेडियम.
बवाना स्टेडियमचे तात्पुरत्या तुरुंगात रूपांतर करण्याचा केंद्राचा प्रस्ताव दिल्ली सरकारने फेटाळला. दिल्लीचे गृहमंत्री कैलास गहलोत यांनी मुख्य सचिव नरेश कुमार यांना पत्र लिहून परवानगी नाकारली आणि शेतकऱ्यांच्या मोर्चाला पाठिंबा व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या मागण्या.